असं ठरवलेलं आहे का की बाबा भाजप म्हणून जरी आपल्याला तिकीट नाही मिळालं तरी आपले जे समर्थक आहेत, जे आपल्यासाठी राबलेले आहेत, त्यांच्यासाठी एक स्वतंत्र ही आघाडी पक्षांतर्गत असेल का काय एकंदरीत?
आता मला एक सांगा, महाराष्ट्रामध्ये महायुती आहे, सोलापूरमध्ये महायुती करावी असे संके आदेश आहेत. सोलापूरमध्ये महायुती करण्यासाठी सर्व नेते मंडळी प्रयत्न करत आहेत. समजा अनावधानानं नाही झाली तर मित्रपक्षात गेला एखादा तर त्याच्या नशिबाने निवडून आला तर परत युतीचा आहे, महापौर युतीचा बसणार आहे. त्याच्यामुळे आम्ही त्याला आता सपोर्ट केला तर चुकलं काय? आमच्या कार्यकर्त्याला सपोर्ट केला तर चुकलं काय आमचं?
म्हणजे ज्या पद्धतीनं बाजार समितीला जी स्ट्रॅटजी त्यांनी राबवली ती स्ट्रॅटजी आता महापालिकेसाठी आपल्या गटाकडून असेल का?
ती तर वेगळीच आहे. म्हणून मी म्हणलं ना, पोटात एक पोटात एक माझ्या नाही. मी मी कुठल्याही शपथा घेत नाही. मी अनेकांचं पाहिलं, देवाची शपथ, बापाची शपथ, आईची शपथ, लेकराची शपथ, मी असं नाहीच करणार, केलं नाही असं म्हणतात, पण तिसरंच बोलतात. कारण मला ते मला नेहमी वाटतं माणसं आपल्या मनाला आणि भगवंताला फसवू शकत नाहीत असं माझं मत आहे. पण तरी पण शपथा घेण्याचा प्रयत्न करून अनेक जण करत असतात. राजकारणात हे चालत असते. राजकारणातल्या शपथा, आश्वासनं ही क्षम्य समजतात ते, त्याच्यामुळे ते तसं करत असतात. बाजार समितीला काय झालं म्हणजे ते विषय वेगळा आहे, त्या विषयात आपण सविस्तर चर्चा करू, काही अडचण नाही. आता आपली मा महापालिका आहे, महापालिकेच्या अनेक कार्यकर्त्यांनी आमच्या आमच्यासाठी झटलेले आहेत, आमच्यासाठी समोरच्याचा मार खाल्लेला आहे, आमच्यासाठी समोरच्याची भयंकर नाराजी घेतलेली आहे. मग त्यांच्यासाठी आमचं काम आहे, काम करणं आमचं. त्याच्यामुळे मला जो बाजार समितीचा विषय वेगळा आहे, त्याच्यासाठी आपण सेपरेट बसू. धन्यवाद.
म्हणजे आता.